नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक
दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सरसंद्र आहे चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चाकूर या ठिकाणी आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे ऐंशी, सरसंद्र आहे चार हजार सहाशे तेरा, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. ओरात शहाजनी आवक चारशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे ऐंशी, सरसंद्र आहे चार हजार सहाशे पंधरा आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्र चार हजार सहाशे एकतीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.